तुमच्या कोणाच्या घरी येऊन कोण चहा घेऊन गेलं असले प्रकार मला चालणार नाहीत. ते आले, घरात बसले, आम्ही काय करू? तसला धंदा जरा बंद करा. अचानक आले, ते घरी आले तर तुम्ही घरी जाऊ नका, जाऊ नका, तुम्ही घराच्या बाहेर जावा, कळलं का? पण त्यांना चहा पाजत बसायचा धंदा. आता इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू आहे म्हणजे इलेक्शनच. तुमचे कोण काही संबंध असतील ते इलेक्शनच्या नंतर. आपली विधानसभेच्या आधीची ही रंगीत तालीम आहे, त्यामुळे आपल्या बूथवर परफेक्ट नियोजन करा. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला बूथवर प्लस झालेच पाहिजेत, अशा शब्दात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी परवा कार्यकर्त्यांचे जे कान टोचले ते कोणाला उद्देशून होते याची चर्चा जिल्ह्यात दबक्या आवाजात सुरू आहे. विशेष म्हणजे जयंत पाटील यांनी हे विधान करण्याच्या आदल्या दिवशीच सांगली लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील हे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व मिरज विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे एक नेते असलेले बाळासाहेब होनमोरे यांच्या घरी जाऊन चहापाणी करून भेट घेऊन आले होते. त्यामुळे जयंतरावांचा हा चढलेला पारा बाळासाहेब होनमोरे यांना उद्देशून तर नव्हता ना, अशी ही चर्चा राजकारणात ऐकावयास मिळत आहे. कारण अगोदरच काँग्रेसकडून विशाल पाटील यांचा पत्ता कट झाल्याने त्या जयंत पाटील यांचा हात असल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्ते करत आहेत. त्या आरोपांना बळ देण्यासारखेच वर्तन होनमोरे यांनी केलं असावं, म्हणूनच जयंतराव यांनी या पद्धतीने सर्वांनाच सुनावले असावे, अशी ही चर्चा ऐकावयास मिळत आहे.
तुमच्या कोणाच्या कोण घरी येऊन चहा घेऊन गेलं असले प्रकार मला चालणार नाही. ते आले, घरात बसले, आम्ही काय करू, तसला धंदा जरा बंद करा. अचानक आले, मग ते घरी आले तर तुम्ही घरात जाऊ नका, तुम्ही घराच्या बाहेर जावा, कळलं का? पण त्यांना चहा पाजत बसायचा धंदा आप-, आता इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू आहे म्हणजे इलेक्शनच, तुमचे कोण काय संबंध असतील ते इलेक्शनच्या नंतर. आणि आपली विधानसभेच्या आधीची ही रंगीत तालीम आहे, त्यामुळे आपल्या बूथवर परफेक्ट नियोजन करा. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला बूथवर प्लस झालंच पाहिजे.